आमदार प्रणिती शिंदे यांनी 2013 साली मंजूर केलेल्या 200 बेडच्या हॉस्पिटलचं लोकार्पण बुधवारी आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं.
आमदार प्रणिती शिंदे यांनी 2013 साली मंजूर केलेल्या 200 बेडच्या हॉस्पिटलचं लोकार्पण बुधवारी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं.
जिल्हा रुग्णालय सोलापूर 100 खाटाचं हॉस्पिटल व महिला व नवजात शिशु रुग्णालय त्याच्याही 100 खाटा, तसंच 14व्या वित्त आयोग अंतर्गत 16 रुग्णवाहिकांचं लोकार्पण आज खरेदी केलेलं आहे, त्याचंही लोकार्पण आज माझ्या सोलापूरकर वासियांच्या, माझ्या सर्व जनतेच्या सेवेसाठी आज आपण उपलब्ध करून देतो.
2013 साली आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर शहरातील गोरगरीब रुग्णांसाठी 100 खाटांचं सिव्हिल हॉस्पिटल आणि 100 खाटांचं महिला शिशु रुग्णालय असं एकूण 200 खाटांचं हॉस्पिटल राज्य शासनानं महाराष्ट्राच्या बृहत आराखड्यामध्ये मंजूर केलं होतं. 2014च्या अर्थसंकल्पामध्ये यासाठी निधीची तरतूदही करण्यात आली. त्यानंतर या दोन्ही हॉस्पिटलचं काम वेगानं सुरू झालं. मात्र निधी कमी पडू लागल्यानं पुन्हा वाढीव निधीला मान्यता घेण्यात आली. एकूण सुमारे 38 कोटी रुपये इतका निधी 200 बेडच्या हॉस्पिटलसाठी प्राप्त झाला. यामधून 100 बेडचं महिला आणि शिशु हॉस्पिटल तर 100 बेडचं सामान्य रुग्णांसाठी सिव्हिल हॉस्पिटल उभारण्यात आलं आहे. एकूण 200 बेडचं सुपर मल्टीस्पेशालिटी असं भव्य दिव्य आणि देखणं असं हे हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलचं बांधकाम पूर्ण होऊन 1.5 वर्षाचा कालावधी लोटला, मात्र अद्याप हे हॉस्पिटल सुरू झालं नाही. 38 कोटी रुपये खर्चून उभारण्यात आलेलं हे हॉस्पिटल सध्या उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असल्याचं वृत्त इन सोलापूर न्यूज चॅनलनं प्रक्षेपित केलं होतं. अखेर बुधवारी या 200 बेडच्या हॉस्पिटलचं लोकार्पण आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं. यासाठी आमदार प्रणिती शिंदे यांनी सातत्यानं पाठपुरावा केला होता.
आणि ते हॉस्पिटल, तो प्रस्ताव आणि ती सगळी मंजुरी आमच्या काळात मिळालेली, पण हे आयत्या बिळात नागोबा ह्यांची संस्कृती आहे.